आम्ही हा जंगल राखला, आम्ही जल राखला, आम्ही जमीन राखली, आम्ही इथले दुर्गम भागातले रस्ते केले नाही. आज चांगले दिवस आले तेव्हा विशिष्ट कंपनीला काम देण्याचा हा डाव आहे, हा आम्ही हाणून पाडू आणि हे सर्व टेंडर प्रक्रिया चुकीची आहे, त्याची योग्य चौकशी करण्यात यावी. 50 वर्षापासून जवळपास जी टेंडर प्रक्रिया झाली आहे चालू, ते संपूर्ण चुकीची आहे. तिची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी आणि दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं, अशी आमची मुख्य मागणी आहे. म्हणजे टेंडरच्या अटी शर्ती Gadchiroli जिल्ह्यासाठी सूट करण्यात यावा, ते सोडून चुकीच्या पद्धतीनं टेंडर प्रक्रिया राबवली आहे, हे आमचं म्हणणं आहे. आणि इथं स्थानिकांना डावलण्याचं काम चालू आहे. तर आमची एक मागणी आहे की जिल्ह्यातील स्थानिकांनाच रोजगाराची संधी उपलब्ध होण्यात यावी.
एक मिनिट, थोडं सांगता का मला? स्पेसिफिक बोलत तुम्ही, मोगम नका बोलू.
आता याच्यात तुम्हाला लक्षातच आलं.
नाही, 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 ठीक आहे. मोगम नका सांगू मला, स्पेसिफिक सांगा कुठल्या टेंडरमध्ये काय झालेलं आहे असं. कारण हे काहीच कळत नाही तुम्ही जे सांगताय ना. जनरल सांगत आहे.
हो.
सांगा, सांगा.
कंपनी कुठली आहे?
आता जे 400 500 कोटीचे टेंडर निघाले होते, सांगा टेंडरचं नाव. आता तुम्ही सांगा. जनरल.
नंतर 4-5 दिवसानंतर पुन्हा प्रेस कॉन्फरन्स बोलवायची, नंतर मग नाव
मोगम काहीच नाही, त्याला बेस नाही, काही नाही.
सांगा हा टेंडर.
बातमी नाही होत, बेसच नाही आहे.
सांगता, सांगता, सगळं सांगतो.
आता एक टेंडर आहे ब्रिजचा.
हो.
तोडसा गावाजवळ ब्रिजचं बांधकाम करतो.
हो.
तर या ब्रिज अमाऊंट 16 करोड.
तो दुसरा टेंडर क्या क्या?
कोणत्या तालुक्यातला आहे? आता कोणत्या तालुक्यात?
एटापल्ली तालुका. दोन्ही कामं एटापल्ली तालुक्यातलंच आहे.
तोडसा गावाजवळ ब्रिज ना?
हा, ब्रिज.
किती कोटीचं काम आहे?
16 करोड.
टेंडरचे नाव आहेत सगळे, सांगतो ना मी.
दुसरी?
दुसरी आहे गट्टा ते कोटी रस्त्याचे बांधकाम.
अजून लिहा ते दोन्ही टेंडर.
तीन आहे, तीन.
त्याची किती कॉस्ट आहे?
हो, हो. मोर्चीचा टेंडर.
21.5 करोड.
Gadchiroli.
ते काय रस्त्याचं काम आहे?
21.5 करोड.
21.5.
21 करोड.
रोड आणि ब्रिज दोन्ही.
जे काही मारवी केलापूर, केळापूर, वणी बजोरा, नागभीड ब्रह्मपुरी, वडसा कुरखेडा. राज्यमार्ग, स्टेट मार्ग.
कुरखेडा ते कोरची.
कोरची तालुका. कोरची टू कोटी कसा घ्या?
कोरची.
राज्यमार्ग 314.
मोठे छत्तीसगड बॉर्डर.
नाही, बोटेवर असेल तो.
मोठे, मोठे मोठे कसं?
नाही, नाही, बोटे.
हो, बोटे कसा?
मोठे कसं?
हा, बोटे का.
इकडं
बोटे
याची किंमत 75 कोटी.
75 कोटी.
आणि त्याच्यानंतर आहे मोदोली लक्ष्मणपूर येनापूर.
हा?
हळूहळू सांगा. मोदोली.
ते सुभाषग्राम.
मोदोली तो येनापूर. मोदोली ते येनापूर.
सुभाषग्राम.
सुभाषग्राम.
अगोदर येते.
मोदोली.
हा 89 कोटी.
56 कोटी. 89.
89. आणि तो 156 वाला.
हरणघाट ते तहसील ऑफिस. हरणघाट ते चामोर्शी तहसील ऑफिस. चामोर्शी तहसील ऑफिस 156.
अच्छा, हरणघाट ते चरणघाट.
हरणघाट ते चामोर्शी तहसील ऑफिस.
काय सिमेंट रोड आहे का?
हो, दुसरं सिमेंट रोड आहे, तिन्ही रोड आहेत ना.
सिमेंट रोड.
कोरची टू बोटेकसा, मोदोली टू लक्ष्मण येनापूर, ते नदी घाट, हरणघाट टू तहसील ऑफिस.
हरणघाट चामोर्शी रस्ता हा कंपोजवालाच आहे का?
म्हणजे
ते सगळे सिमेंट रोड आहेत का तुम्ही सांगितलं?
हे तीन सिमेंट रोड आहे, बाकी SBT आहे.
नाही.
हे काम कोणत्या कंपनीला केलं आहे?
ब्रिज आहे.
नाही, आता टेंडर प्रक्रिया चालू आहे. तर टेंडर मध्ये चुकीचं आहे. गडकरी साहेबांची संकल्पना आहे छोटे छोटे कामं करून स्थानिकांना रोजगार मिळाले पाहिजे ज्याच्याकडून. ते इथं मोठे पॅकेज करून विशिष्ट कंपनीला देण्यासाठी हे प्रयत्न चालू आहे. चुकीची टेंडर.
बरं, आता हे काय झालं? म्हणजे याचे काय टेंडर निघाले?
याचे टेंडर निघाले. याच्यातल्या ज्या नियम अटी शर्ती आहेत त्या पूर्ण नियमबाह्य आहेत आणि चुकीच्या आहेत. हे आमची मागणी.
निविदेमधल्या ना?
निविदेमध्ये त्याची चौकशी करण्यात यावी. जाचक अटी.
एकाच सांगा ना अटी का काय?
पण झालेलं आहे.
अटी सांगा का कोणती नियम बाह्य अटी आहे?
याच्यामध्ये स्थानिक किंवा लहान ठेकेदार पूर्ण करू शकणार नाही अशा अटी आहेत.
हा हा
जे मागील 20-25 वर्ष करत आहे ते ठेकेदार बसवत आहे. ते तरी ठेकेदार. सबमिशन पण कामाचं झालेलं आहे म्हणायचं कामाचं. परंतु अधिकारी वर्ग त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही, टेंडर सबमिट झाले आहे,
टेंडर मिळाले का त्यांना?
टेंडर कॉल केले आहे.
प्रोसेसमध्ये.
टेंडरच्या अनुषंगाने जे अटी टाकायला पाहिजे त्याच्यापेक्षा ते अटी जास्त टाकल्या.
जास्त एकदम म्हणजे
आता ते अटी कमी करण्यात याव्या. ते कठीण कारण टेंडर त्यांना अजून
सेवानिवृत्त अधिकारी आहे त्याच्यामध्ये.
नाही, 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 त्यांचा काही रोल नाही.
सेवानिवृत्त अधिकारी म्हणजे मिश्रा, मिश्रा.
हो, मिश्रा. मिश्रा.
हा.
नाही, नाही, त्याच्यामध्ये त्यांचा काही रोल नाही. त्यांचा रोल काय हे मी काम करते, मी माझ्यासाठी काम करीत नाही. तो नोकरी करतात त्याच्यामध्ये.
मिश्राचा डोका आहे क्लॉज.
हे प्रशासनाच्या तुमच्या ऑब्जेक्शन प्रशासनाच्या विरोधात आहे ना की त्यांनी या अटी रद्द करण्यात यावा असं.
अटी रद्द करून टेंडर पुन्हा निविदा उद्या काढण्यात यावा.
फेअर कंडिशन टाकून टेंडर काढण्यात.
हा, काढण्यात यावा. कंडिशन रद्द करून, कंडिशन रद्द करून निविदा काढण्यात यावा.
किंवा शीतल कंडिशन शीतल करायला पाहिजे.
ज्या लागू होईल तेवढ्या म्हणजे त्याच करायला पाहिजे.
त्याची गरज नाही.
काही आहे का तुमच्याकडे कंडिशन?
अटी सांगा, अटी कोणत्या अटी शीतल करायच्या आहे?
नाही, आता रेग्युलर जे कंडिशन टाकतात ते भेटून जाईल आपल्याला, आपण देऊ शकतो.
ते सांगतो.
ते तुम्हाला मी नंतर देऊन
शासनाचा GR आहे की 60 किलोमीटरच्या आत डांबर प्लांट पाहिजे, बरोबर आहे. आता 60 किलोमीटरच्या त्या परिसरात ऑलरेडी आता 7-8 डांबर प्लांट आहे, लागलेलेच आहे. तरी यांनी काय केलं, हायरिंगचा क्लास ठेवला तिथं, म्हणजे भाडेतत्वाचा. हा कुठला नियम झाला? म्हणजे हा कोणत्या तरी एखाद्या कोणत्या तरी व्यक्तीसाठी झालं ना. म्हणजे ऑलरेडी त्या ठिकाणी जर प्लांट नसते डांबराचे अवेलेबल 7-8, तर मग तुम्ही त्या टाकू शकता होत्या. अशा प्रकारचे यांनी अटी टाकल्या.
हो, राहुल, राहुल, त्याच्यामध्ये आपल्याला बोलता येत नाही.
तो नियम जुनाच आहे.
कारण पहिले बी टेंडर नाही का, ते लांबे राहत होते ना, तर 10 10 लाख टेंडर देऊन टेंडर सबमिट करत होते पहिले.
नाही, परंतु आता GR
पहिले पहिले टेंडर सबमिट करतो ना, 10 लाख टेंडर देऊन हा मला भेटला तर मी मशीन देतो.
बंद झाला.
तो जुनाच आहे, जुनाच.
तो बंद झाला नियम.
त्यामुळे तो हायर करू शकतो, कारण टेंडर घ्यायचा तो काही बी करू शकतो. टेंडर आपले लोक आहेत, त्यांना हायर देणार लोक आपले लोक आहेत.
विदिन पिरियडमध्ये त्याला ती तिथे टाकावं लागेल प्लॅन.
60 ते आतमध्ये.
ते पहिले होतं
दुसरीकडे प्लॅन तसंच हायर होता. जनरल हायर थोडी कंडिशन.
जनरल आहे. सर, सरळ सरळ विशिष्ट कंपनीला देण्यासाठी नियम, अटी व शर्ती डावलून हा प्रकार चालू आहे.
या कंपनीने काही टेंडर फॉर्म भरले आहे का?
बरं, तुम्ही लोकांनी याचे भरले आहे का टेंडर?
दुसऱ्यांच्या नावाने. हो, भरले आहे ना.
अच्छा, पण ते मंजूर होणार नाही असं?
नाही, आम्हाला मंजूर नाही. हा, सांगा तुमचे, हा, हे सांगा.
मैं जो टेंडर डाला हूँ उसमें कोई चीज का कोई कमी नहीं है. जो रूल मंगाया है उसमें कोई कमी नहीं है. उसके बावजूद तो हमारा कैंसिल कर, मतलब कैंसिल मतलब सुनाओ.
नहीं, अभी ये बताइए कि जैसे जिस कंपनी का आप नाम ले रहे हैं, जो नाम का आपने जो उसको डिक्लेयर किया नहीं, उसने भी भरा है और आप लोगों ने भी।
हाँ, बड़ा.
ठीक है, तो आपको डर ये है कि वो आपका उस पर मंजूर
मतलब उसमें दो दो ठेकेदार को रख के अब सबका आउट कर रहे हैं. अब वो मतलब CSR rate पे इस पे कम से कम वो दो काम में.
तो अभी वो अभी तो डिक्लेयर ही नहीं हुआ, अभी कैसे बोल सकते हैं आप?
होणार आहे सर, होणार आहे. आम्हाला त्याच्यासाठी तर अन्याय होत आहे आमच्यावरती. म्हणून आम्ही
और इसमें ये दो काम में जो बिलो जाने वाला है, उनको CSR में देने वाला है, इसमें गवर्नमेंट का 8 करोड़ का नुकसान होने वाला है.
सर, एकदा झाल्यावर तर त्याला काही करता येत नाही.
काय करता
व्हायचं पहिलं
पहिले आमच्या
मतलब मिनिमम 20% बिलो जाने वाला है। दोनों काम 40 करोड़ का है, उसमें गवर्नमेंट का 8 करोड़ का घाटा होने वाला है।
20% बिलो?
हाँ, कोई भी तैयार है, हम भी डालेंगे। और वो CSR है, अबव रेट में दो आदमी का ही रखा है।
बिलो जाएगा तो उसमें तो क्वालिटी तो मेंटेन नहीं होगी।
तर बिलो नाही गेला तरी आम्ही इथले प्रॉपर लोकांना द्या ना वाटून.
नहीं, मैं सबसे इंटर एरिया का 32 किलोमीटर का 32 करोड़ का काम किया हूँ 1.5 साल। आपका पिपली बुर्गी से लेके गट्टा तक दो, मेरे लिए दो दो कैंप लगाएंगे तो मैं 20 करोड़ का काम नहीं कर सकता।
काय नाव तुमचं?
सरकार, सुब्रत सरकार, ये सब सरकार।
बरं, एक सांगा मला, आपले असे कॉन्ट्रॅक्टरची संख्या किती आहे काम करणाऱ्या युनियन?
उसमें आठ आदमी टेंडर भरे हैं, आठ में से छह आदमी उड़ गए।
नाही, काम करणारे भरपूर आहे सर. आमचे DPTC इथं आहे, जिल्हा विकास निधी, याच्यात आमचे छोटे छोटे कंत्राटदार काम करतात 10-10 लाखाचे. त्या सुद्धा निधीत घोळ होत आहे. बाहेरचे लोक येऊन बिलकुल प्रशासकीय मान्यता घेऊन बाहेरच्या लोकांना संधी मिळत आहे. म्हणजे आमच्या जिल्ह्यातले सुशिक्षित बेरोजगार पोरं गेले का सर? एक BE civil झालेले पोरं आहेत अनेक खाली केली, त्यांना त्यांच्यावरती अन्याय होत आहे DPTC मध्ये. म्हणजे भरपूर मुद्दे आहेत आमचे.
हा वेगळा इश्यू आहे DPTC.
हो, हा वेगळा विषय आहे सर. असे.
त्याच्यामध्ये काय आहे?
बाहेरचे लोक येतील आणि कामं करून जातील तर आमच्या जिल्ह्यातले मुलं जातील कुठं?
बरेचसे कामं, जसे मजूर सहकारी सोसायटी आहे की आतापर्यंत तुम्ही बघितले सर, त्यांच्यात कधीच कॉम्पिटिशन होत नाही, ते मॅनेज करूनच कामं केलं जातात. आताशी काय बऱ्याच म्हणजे वर्ष दीड वर्षापासून असं होऊन राहिलं की ते सोसायटीच्याच नावाने एग्रीमेंट होत आहे. याच्यामुळे काय आमचे जे कंत्राटदाराला जे कामं मिळायला पाहिजे ते ओपनमध्ये.
काय होतं, थांबा, थांबा, काय होतं? नाही का? सोसायटी म्हणजे 33%.
33, 34.
33% सोसायटी करतात, ते 34% हे जनरलसाठी. पण हा 34 आणि 33 हा केला बाजूला.
मेंटेन नाही होत.
बाकीची सोसायटी आणि याच्यामध्ये ते यामध्ये सगळे लोकांना झालं त्यामध्ये.
ते मेंटेन होत नाही आहे. त्याच्यामुळे काय होत आहे, त्या कंत्राटदाराला जे कामं भेटते तर रजिस्ट्रेशन स्टँड डाऊन त्यामुळे त्याचा रजिस्ट्रेशन स्टँड डाऊन आहे, त्याला त्याचे कामं भेटतच नाही, शासकीय कामच नाही मिळून त्याला, मग त्याचा रजिस्टर राहील का त्याचा?
भाऊ चांगलं एक कंडिशन आहे, 5 दिवसाचं रजिस्ट्रेशन रिन्युअल करावं लागतं, त्याआधी लोकांजवळ कामं नाही.
बरोबर आहे.
तेच सांगतो ना, कामं आपल्या नावावर नाही भेटली तर आपलं रजिस्ट्रेशन होईल कसं?
त्याला थोडी माहिती आहे.
अरे पण आपले लोक नाही का, लोक सामने करत करू करू काम घेते त्याला काय?
आणि सर,
आपले लोक नाही का 10-10 लाखाचे कामं घेऊन
जिल्हा निवड मंडळ होता सर पहिले अगोदर, क्लास 3च्या वर्ग 3च्या लोकांना जसं जिल्हा निवड मंडळ होता.
हे सगळं काय म्हणजे एकच आहे काय हे विविध घटकांकडून
तर जिल्हा निवड मंडळ.
प्रशासनाच्या विरोधामध्ये तुमची ही प्रेस कॉन्फरन्स आहे की प्रशासनाने ज्या DPTC मध्ये
टाकल्या अटी, लायबल अटी टाकल्या.
लोकल लोक बसले पाहिजे सर, लोकल लोक बसले पाहिजे ना. हं?
बरं, मला एक सांगा, ह्या अटी ज्या तुम्ही म्हणता त्या अटी लोकल लेवलला असतात की गव्हर्नमेंट?
नाही, ते त्यांना अधिकार असते अधिकार.
सी लेवल होते. म्हणजे ज्यांचं एस्टिमेट जातं सी लेवल जाते त्यांना नाही, यांना म्हणजे 2.5 कोटीच्या पर्यंत एस्टिमेट पास करणे सी लेवल त्यांना ते सी 2.5 कोटीच्या वरती जर राहिले ते सी ला जातात, चीफ इंजिनियर जातात. तर चीफ इंजिनियर ते अटी टाकतात.
तुम्ही 156 कोटीचं सांगितलं, ते पण सी
हो, सी म्हणजे जे 2.5 कोटीपासून जे 2 कोटी 51 लाखा, 2 कोटी 50 लाखापासून जेवढे काही होते, 500 कोटी 600 कोटी सी सी.
सुमित भाऊ, आमची मागणी आहे हे टेंडर रद्द केला पाहिजे आणि स्थानिक उमेद ठेकेदारांना काम भेटले पाहिजे, स्थानिक रोजगारांना. त्या अटी शर्ती लावून टाकून नवीन टेंडर काढायला पाहिजे, म्हणजे जिल्ह्यातल्या लोकांना रोजगाराची संधी मिळेल.
दोन चार अटी सांगा ज्या जास्त काय म्हणजे आपल्याला या अटी कॅन्सल करा म्हणून.
अन्यथा आंदोलन बहिष्कार करण्यात येतील.
दुसरे साहेब हे सांगायला पाच
नाही, नाही, त्यांचं म्हणणं असं आहे, 21 कोटीचं काम आहे, 21 कोटीचं काम आहे, 25 कोटीचं काम आहे, STPT आहे, 25 कोटीचं काम आहे. या ठिकाणी आमचे किती कोटीचा ब्रिज जाते ना?
कोणता?
15.5.
15.5.
नाही नाही नाही, 15.5 नाही. आता म्हणजे टेंडर कास्ट किती आहे?
15.5.
15.5 कोटी. ब्रिजची कास्ट किती आहे?
8 कोटी.
8.
Similar similar.
Similar
8 8.
हे कसं 1/4 ठेवायला पाहिजे असे अट आहे.
नाही नाही, असं नाही आहे काही, असं 1/4 1/3 असं काही नाही आहे. इव्हन ज्याच्यापर्यंत त्या म्हणजे दोनमध्ये म्हणजे,
सर, जसं 10 कोटीचा 10 कोटीचा ब्रिज निघाला सर, तर 2.5 कोटीचं काम ब्रिज केलेला पाहिजे. आता समजलं का?
नाही, उसमें क्या दिया है?
1/3 तर हे सगळं मुद्दामून मुद्दामून जसं 10 कोटीचा टेंडर निघाला एखादा सर, तर 1/4 काम केलेला पाहिजे असा नियम आहे. 1/4. आता इथं 1/4 नाही, वन म्हणजे 75%चा वर्क कम्प्लीट पाहिजे म्हणून अशा अटी टाकले, म्हणजे आपोआपच कटते ना.
बरं, तर याच्यासाठी प्री बीड नाही झाली का?
रिपीट झाली ना, ऑब्जेक्शन टाकलाय आम्ही.
त्या ते ऑब्जेक्शनची एक कॉपी दिल्या तर होऊन जाते का?
ऑब्जेक्शन टाकलाय, सगळंच टाकलाय.
उसमें क्या दिया है, मतलब 15.5 करोड़ में 8 करोड़ का 150 मीटर वाला एक पुलिया होना है, यानी दो ब्रिज देना है तो 4 करोड़ का दो ब्रिज देना है, तो 800 मीटर का 8 करोड़ में 150 मीटर का पुलिया मांगा है।
वो सरकार नहीं, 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 सुनो सुनो, आता जो 16 कोटी के ब्रिज में कितनी लेंथ का ब्रिज है उसमें?
130 मीटर.
130 मीटर.
हाँ.
मंगाई कितना है?
150 मीटर.
वो गलत है.
नहीं, ठीक है, नहीं, नहीं, अब दूसरा, जब 8 करोड़ में 150 मीटर मंगाया, 4 करोड़ का दो काम में उस पे भी 150 मीटर का पुलिया मंगाया, ऐसा कैसा होगा? 4 करोड़ में 150 मीटर का पुलिया हो ही नहीं सकता.
नाही, त्यांचं म्हणणं कसं बोला, काम सांगा.
सर, समजला, त्यांनाही समजला, त्यांनाही समजला.
हा विषय डोक्याच्या वर जात पाहिजे ते
म्हणजे
थोडा समजावून सांगा आम्हाला.
सर, तुम्हाला सरळ सांगतो, एक 10 कोटीचं टेंडर निघलं तर त्याच्या 10 कोटीच्या टेंडरमध्ये असं पाहिजे का तुम्ही 2.5 कोटीचा ब्रिज बांधल्या पाहिजे, तेव्हा तुम्ही लायबल व्हा.
टेंडर निघालं. म्हणजे आधी
आधी आधी आधी बांधलेला असायला पाहिजे.
तुमची कपॅसिटी तेवढी पाहिजे.
तेवढी पाहिजे 2.5 कोटीचा.
Similar work.
आता तुम्ही 10 कोटीचा ब्रिज निघला तर तुम्ही 8 कोटीचा ब्रिज बांधलेला म्हणून अटी टाकता, म्हणजे हे आम्हाला काय करायचं धंदे आहे?
म्हणजे लहान माणसाला वंचित ठेवू नका.
हा. हो. अरे हे त्यांच्यावर सांगा ना.
उसमें एकदम क्लियर दिया, 8 करोड़ के काम में 150 किलोमीटर का पुलिया मंगाया और 4 करोड़ का दो काम देने से होगा, लेकिन उसमें भी 150 मीटर का पुलिया, 4 करोड़ में 150 मीटर का पुलिया कभी बन ही नहीं सकता।
सर, जाणून बुजून केलेल्या गोष्टी आहेत सर.
बरं, दुसरा माझा मुद्दा की हे सगळं या सगळ्या अटी अशा टाकून समजा लोकल कॉन्ट्रॅक्टरला त्याच्यातून बाद करायचा जर प्रशासनाचा विचार असेल तर कंपनीला याच्यात आणून काय फायदा आहे? म्हणजे कंपनीला का बरं ते इन्व्हॉल्व करत आहे?
फायदा काय सर्वांना माहिती.
काय आहे? म्हणजे
काम देतील ना, पर्सेंटेज इथल्याच लोकांना काम देतील, त्याचा फायदा.
नाही तर कंपनीला काय, कंपनी का बरं असं कंपनीला बिझनेस करायचा आहे का?
कंपनी का हो, कंपनीला या क्षेत्रात उतरायचं आहे. कंपनीला
हेच काम नाही, समोर पुन्हा बाजूला.
कंपनीला या क्षेत्रात उतरायचं आहे. कंपनीकडे गिट्टीची खदान आहे, गिट्टी त्यांचीच आहे, रेती पण त्यांच्याकडे उपलब्ध आहे, नदी त्यांचीच झाली आहे तिकडली, रेती त्यांची झाली आहे, गिट्टी त्यांची झाली आहे. पत्रकार परिषदेमधला सर्वात महत्त्वाचा विषय हे होता की या जिल्ह्यामध्ये जे आता टेंडर निघाले होते जवळपास 300 ते 400 कोटीचे, ही सर्व टेंडर प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं राबवली आहे. याच्यात येथील बडे अधिकारी हे दोषी आहेत, कारण टेंडरचे नियम अटी शर्ती डावलून स्थानिकांना रोजगाराची संधी हिरावण्यासाठी हा सदर प्रकार आहे आणि एका विशिष्ट कंपनीला न्याय देण्याकरिता हा सदर प्रकार केलेला आहे. याच्यामध्ये एक निवृत्त अधिकारी आहे आणि एक जे अधिकारी पदावर आहेत ते सुद्धा आहेत. ह्या दोघांनी मिलीभगत करून चुकीच्या पद्धतीनं नियमबाह्य करून शासनाची दिशाभूल केली आणि मुख्यमंत्र्यांना समोर करून मुख्यमंत्र्याला बदनाम करण्याचा हा षडयंत्र आहे. प्रक्रिया रद्द करण्यात यावी. निविदा प्रक्रिया रद्द करून स्थानिकांना रोजगार कशा पद्धतीनं मिळेल याकरता शासनानं प्रयत्न करावा आणि स्थानिक लोक या टेंडरमध्ये बसले पाहिजे आणि या निविदा प्रक्रियेमध्ये भाग घेतले पाहिजे, अशी निविदा प्रक्रिया करावी. जर ही निविदा प्रक्रिया रद्द नाही झाली तर आम्ही आंदोलन करू आणि बहिष्कार करू आणि एक मोठं आंदोलन या जिल्ह्यामध्ये पेटवू.